अतिशय मंगलमय अशा वातावरणामध्ये या ठिकाणी आलेल्या सर्व ग्रामस्थांचं मी स्वागत करतो. सर्व मान्यवरांना मी धन्यवाद देतो.
आपला हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी आपल्याला आपल्या जिल्हा परिषदच्या अध्यक्षा सन्माननीय शालिनीताई विखे पाटील, आमदार राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे आपल्या पंचायत समितीच्या सभापती मॅडम आणि सर्व सदस्य, त्याचप्रमाणे आमच्या पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी मॅडम, विस्तार अधिकारी आणि सर्व तालुक्यातील सर्व शिक्षकांनी मोठं प्रोत्साहन दिलेलं आहे.
शान आई तुझं देऊल.
त्यामुळे या शिंगवे ग्रामस्थांचं पहिल्यांदा मी मनापासून कौतुक करेल.
तू होती रानी जो राजा मैं होता, अरे तू होती रानी जो राजा मैं होता.
बालविवाह व हुंडाबळी ही नाटिका तुमच्या डोळ्यात विचारांचे अंजन घातल्याशिवाय राहणार नाही. पण मीच ऐकलं नाही. मी रमाचं लग्न लवकर केलं नसतं तर आज ही परिस्थिती नसती. मित्रा मित्रा, तू खरं सांगत होतास रे.
तेरे बिन जियो नहीं लगदा मैं ते मर गईया.
माणुसकीचे गाव आमचे इथे ना कोणते हेवे देवे, माणुसकीचे गाव आमचे इथे ना कोणते हेवे देवे, स्वर्गा सम आमचे गाव नाव त्याची शिंगवे.
जिन्हें मिलना है कुछ भी हो अजी मिल जाते हैं.
दिलों के फूल तो पतझड़ में भी खिल जाते हैं.
लाखात एक मी शिकाया चालली ABCD. अरे भीमाची लेक मी लाखात एक मी शिकाया चालली ABCD.
सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत.
श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
तुझ्या पायानिशी कुणी सान थोर नाही, साध सुद्धा काळजाची तुझ्या काळी जाई. तरी देवा शरण भोग कशा पायी. इस देश को यारो, इस देश को यारों का कहना, ये देश है दुनिया का कहना.
Thank you, thank you, all of you, thank you.